सर्व हे काही जे होईल इथं जाळपोळ होईल किंवा काय होईल आमच्या ज्यांनी जे होईल ते आम्ही करू, कारण आम्ही आता शांततेच्या मार्गाने, लोकशाहीच्या मार्गाने इथं बसतोय.
अन्यायग्रस्त आदिवासी टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी आणि ढोर कोळी या जमातीच्या न्याय्य हक्कासाठी आज सोमवार दिनांक तेरा ऑक्टोबरपासून उपविभागीय अधिकारी कार्यालय माजलगाव येथे आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे.
तर आम्हाला अन्याय नाही भेटला तर शंभर आम्ही आम्ही पण देखील उग्र उपोषण करू. आमची लोक पण रस्त्यावर उतरतील, आमची बाया मुलं सगळं आम्ही लोक इथं घेऊन येऊ.
धारूर, माजलगाव आणि वडवणी तालुक्यातील कोळी बांधव मोठ्या संख्येने या उपोषणात सहभागी झाले आहेत.
आणि नंतर मग जर आमची जर वेळ आली तर तुम्हाला आमच्या खाण्यापिण्याची देखील सोय करावं लागेल.
शासन आणि प्रशासनाकडून वारंवार आश्वासने मिळूनही मागण्यांवर ठोस निर्णय न झाल्याने संतप्त बांधवांनी आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारला आहे. उपोषणाला सुरुवात होऊनही अद्याप कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी किंवा राजकीय नेत्यांनी उपोषणस्थळी भेट दिलेली नाही. प्रशासनाकडून सुरू असलेल्या या दुर्लक्षामुळे आंदोलनकर्त्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. उपोषणकर्त्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. या उपोषणामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून शासनाने तातडीने लक्ष घालून न्याय द्यावा ही कोळी बांधवांची ठाम मागणी आहे.
या दोन युवकांनी पुढाकार घेऊन आपल्या महादेव कोळी समाजाला न्याय मिळावा, विना अटीचं जात प्रमाणपत्र मिळावं यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि समाज बांधवांनी बी चांगल्यापैकी इथं सर्वांनी पाठिंबा दिलाय. तरी एस डी एम अजून देखील बारा वाजत आलेले आहेत, तरी पण त्यांचा अजून ऑफिसला ठाव ठिकाणा नाही. आमच्या समाजाला एस डी एम, कलेक्टर, आमदार असो, खासदार असो, पहिल्यापासूनच कमी समजत आलेत. आमच्या समाजाची ताकद कमजोर असल्याचं त्यांनी वेळोवेळी दाखवून दिलंय. आमच्यावर ते आतापर्यंत अन्याय करत आलेत. मग कुठल्याही समाजात समाज असो, बाकी कुठेही जर उपोषण असेल तर ही लोक धावत पळत जातात, तिथं जाऊन चिखलात जातात, मातीत जातात. पण कोळी समाजासाठी कधीच कुठलाच लोकप्रतिनिधी आतापर्यंत धावत तर आलाच नाही, पण साधं दूरध्वनीवरून देखील आम्हाला त्यांनी आतापर्यंत विचारपूस केली नाही. आमच्या समाजाची ह्यांना गरज फक्त आणि फक्त मतदानासाठी पाहिजे. आणि पुन्हा आम्ही एस डी एम कडे गेलो तर ते म्हणतो तुमचा एकोणीसशे पन्नासचा खासपत्र नाही, हे नाही, ते कागद नाहीत, ते कागद नाहीत. अरे एस डी एम, आमच्या ज्या व्यथा आहेत तू वेळोवेळी जाणून तर कधी घेतल्या नाही, पण आमच्यावर कधी बी तू अन्याय केला आणि अन्याय करत आला. आज आम्हाला इथं उपोषणाची वेळ आली, कारण आमची आई बहीण शंभर दीडशे रुपये रोजाने मजुरी करते, ती पण त्यांना आठ दिवसाला संसार भागवाय संसार सुद्धा देखील भागत नाही. तरी पण आमच्या महिला त्या लोकांच्या शेतात काबाड कष्ट करतात. तिच्या मुलाला, तिचे समजा मुलगी असेल, तिला पाटी पेन्सिल देण्यासाठी देखील तिच्याकडे पैसे नसतात. तरी पण तुम्ही लोक आम्हाला हे कागद नाहीत, ते कागद नाहीत, त्या कागदाच्या धोरणातून डेली डावलत आलात. मग आमची चूक काय? आम्ही कोळी समाज महाराष्ट्रातला का पाकिस्तानचा? कमीत कमी आम्हाला तुम्ही सांगा, नाहीतर आम्हाला हाकलून द्या, आम्ही पाकिस्तानला जाऊन राहतो. जर तुम्हाला न्याय द्यायचा नसेल तर मग आम्हाला हा भारत, हा महाराष्ट्र, हा जिल्हा सगळं सोडावं लागेल. उपोषण केलं, बारा वाजले तरी पण तुमची लोक का इथं येत नाहीत? दुसरा समाज जर कुठला जर उपोषण करतो तर तुम्ही लोक तिथं मुकामी जाता, पण आमच्या समाजाची तुम्ही कधीच दखल घेतली नाही आणि घेत पण नाही. तसेच आता बरेच लोक आमच्यामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहेत, पण इथले काही राजकीय जातीवादी आमदार देखील ते लोकांना पाठिंबा देतात. मग आमच्या कोळी समाजाचं मतदान नाही का? आमचा समाज असा इतका बारीक का लेखता तुम्ही? आम्ही आज या उपोषणाच्या माध्यमातून आमच्या समाजाचे नेते शरददादा कोळी आणि इतर माधव बुधवारे, आमच्या ताई कल्पनाताई असतील, आम्ही सर्व मिळून जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही हे आमरण उपोषण न्याय मिळेपर्यंत चालू ठेवू. आणि जर आम्हाला उपोषण भेटून जर नाही मिळालं तर आम्ही देखील हे आंदोलन मराठा समाजा एवढंच उग्र करू आणि आमच्याच्यानी जेवढं होईल तेवढं उग्र करून ए डी एमला सर्व हे काही जे होईल इथं जाळपोळ होईल किंवा काय होईल आमच्याच्यानी जे होईल ते आम्ही करून, कारण आम्ही आता शांततेच्या मार्गाने, लोकशाहीच्या मार्गाने इथं बसतोय. तर आम्हाला अन्याय नाही भेटला तर शंभर टक्के आम्ही पण देखील उग्र उपोषण करू. आमची लोक पण रस्ते उतरतील, आमची बाया मुलं सगळं आम्ही लोक इथं घेऊन येऊ. आणि नंतर मग जर आमची जर वेळ आली तर तुम्हाला आमच्या खाण्यापिण्याची देखील सोय करावं लागेल. आम्ही इथलं कधीच उठणार नाही. आम्हाला आता न्याय पाहिजेच आणि आम्ही न्यायासाठीच इथं आलो आणि न्याय घेऊनच जाणार.